श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की.
सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप रोमांचक अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर खरंच आपल्याला कळणार आहे की खरंच आपल्याला देवपूजेची सुद्धा गरज नसते, पण खरी भक्ती, खरी श्रद्धा जर असेल ना तर स्वामींना देखील आपली इच्छा ही पूर्ण करावी लागते. या ताईंसोबत देखील असंच काही घडलेलं आहे. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी नांदेड जिल्ह्यातील रहिवासी आहे. काही कारणास्तव मी माझे नाव नाही सांगू शकत. मी बौद्ध समाजाची आहे, त्यामुळे आमच्या घरामध्ये देवपूजा ही करणं खूप बंधनकारक आहे. म्हणजे कुठल्याही देवताची पूजा आमच्या घरात होतच नाही. त्यामुळे स्वामींची सेवा करणं माझ्यासाठी खूप अवघड, खूप कठीण होतं. आणि माणसाच्या हातून नकळतपणे काही ना काही चुका ह्या घडतच असतात. माणूस म्हणल्यानंतर चुका ह्या घडतच असतात. माझी स्वामींवरची श्रद्धा ही फक्त मला यूट्यूबमुळे मिळाली आहे. जेव्हा जेव्हा मी मोबाईल बघायची तेव्हा स्वामींचं यायचं, तेव्हा एक श्रद्धास्थान स्थान स्वामींचं माझ्या हृदयामध्ये बनलं होतं. स्वामींचं नामस्मरण करणे आणि काही जर माझ्यावरती संकट आलं तर स्वामींचा धावा करणे, एवढीच सेवा माझ्याकडनं होत असायची. पण काय झालं ना की माझ्याकडनं एक चूक झाली, ती म्हणजे एका मुलावरती माझं खूप प्रेम होतं. आता या माझ्या वडील वडील हे खूप कडक स्वभावाचे होते, त्यामुळे भीतीही वाटत होती. त्या दरम्यान काय झालं, माझं कॉलेज कंप्लीट झालं. कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर वडिलांनी एक स्थळ आणलं. स्थळ आणल्यानंतर मी पूर्णपणे नाकार देत होती की मला हा मुलगा पसंत नाही, म्हणून मला याच्यासोबत लग्न करायचं नाही. आणि वडिलांनी त्यांची खूप जबरदस्ती चालू होती की नाही, हेच इथं करायचं आणि लग्नच करायचं असं चालू होतं. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी नांदणार नाही, मला तो मुलगा आवडत नाही, मला त्याचा स्वभाव देखील आवडत नाही, कारण तो बोलताना असं वेगळंच काहीतरी वाटत होतं आणि तो दिसायला देखील चांगला नव्हता. आणि त्याच वेळेस माझ्या वडिलांना माझं जे मला जो मुलगा आवडत होता त्याच्याविषयी माहीत झालं. त्यावेळेस वडिलांनी मला खूप मारलं, खूप सारे मार दिला. त्यामुळे त्यांनी माझं पूर्ण काही बाहेर जाणं येणं बंद करून टाकलं होतं. एक जेलसारखं मला घरामध्येच ठेवलं. त्यांनी मला पूर्ण वॉर्निंग दिली की तू घराबाहेर अजिबात पडायचं नाही. आज जर का तू घराबाहेर पडली तर तुझं मी पुन्हा तुला घरात घेणार नाही आणि मला तुझं काळं तोंड कधीच दाखवू नको, असं त्यांनी मला स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं. त्यावेळी मी खूप साऱ्या डिप्रेशनमध्ये गेली होती. काय करावं कुठंच काही कळत नव्हतं. त्यावेळेस मी स्वामींची पूजा देखील करू शकत नव्हते.
मग मी फक्त स्वामींचं तारक मंत्र नामस्मरण करायचे. या अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी आपल्याला जर साथ दिली आणि तर काहीतरी मार्ग सांगितला तर आपल्याला तो आपल्याकडे देवरूपीच आला असं वाटतं. असंच माझ्या बाबतीत झालं. जेव्हा मी स्वामी ओम चॅनल बघितला तेथे के तेथे केंजाळे दादांचा नंबर मला मिळाला आणि मग मी लगेच नंबर घेतला आणि दादांना कॉल केला. दादांना म्हटलं, दादा अशी अशी परिस्थिती आहे, मी स्वामींची सेवा वगैरे म्हणजे पूजा वगैरे मांडू शकत नाही. तर दादा म्हटले, हो मला माहीत आहे की तू पूजा करू शकत नाही, पण तुझ्या भाग्यामध्ये पुढे चालून तू नक्की स्वामींची पूजा करशील, पण आत्ता श्रद्धाभाव हा खूप महत्त्वाचा आहे. तू स्वामींना मानतेस हेच खूप महत्त्वाचं आहे. तू एक काम कर म्हणे, फक्त तू ग ता तारक मंत्राचं तीर्थ बनव आणि सर्वांना ते पिण्यासाठी दे, त्यांच्या स्वभावामध्ये आपोआप चेंजेस होतील असं ते म्हटले. त्यानंतर मला मी खूप डिप्रेशनमध्ये खूप म्हणजे खूप स घरामध्ये सारखं टॉर्चर होत असायचं आणि घराच्या बाहेर पडायचं नाही, त्यामुळे मनही कुठे लागत नसायचं. आणि मग मी गपचूप रूममध्ये जेव्हा जेव्हा असायची तेव्हा महाराजांचं नामस्मरण करत बसायची आणि गपचूप तारक मंत्राचं तीर्थही बनवायची. तारक मंत्राचं तीर्थ बनवायची आणि त्या घरच्यांना सर्वांना गपचूप भाजीमध्ये कशात तरी पिण्यासाठी देत असायची. आणि पण मला वडिलांची म्हणजे मला पक्का विश्वास होता की वडिलांच्या याच्यामध्ये काही एक चेंजेस होणार नाही. एक वेळेस आई तरी बदलेन, आईचं मन, पण वडिलांचं मन हे बदलणार नाही. माझी खूप इच्छा होती की जॉब करायचा, पुढे काहीतरी करायचं. मग त्या त्यानंतर मी स्वामींना देखील सांगितलं की स्वामी यापुढे मी काहीच करणार नाही, पण मला क बाहेर पडण्याची एक संधी द्या म्हणून, एक मार्ग द्या, एक संधी द्या असं मी स्वामींना म्हटली. ते स्वामींचं कंटिन्यू नामस्मरण माझं चालू असायचं. त्याच वेळेस दादांनी सांगितलं, तुला जशी जमेल, तुला जसे वाटेल तशी सेवा कर. मग मला असं वाटलं की आपण अकरा गुरुवार हे व्रत करूया. मग मी काय केलं, फक्त उपवास पकडला आणि कंटिन्यू दिवसभर कुणासोबत बोलत नसायची, फक्त नामस्मरण एवढीच सेवा केली, बाकी कुठलीच नाही, पूजा नाही वगैरे नाही, काहीच नाही, फक्त नामस्मरण आणि तारक मंत्र. त्या दिवस मी मौन व्रत धर धरायची, पूर्ण दिवसभर मी फक्त महाराजांचं नामस्मरण करायची. एकच इच्छा होती की घराबाहेर पडण्याची परवानगी मिळावी आणि काहीतरी मला आता करून दाखवायचं आहे, मला त्या मार्गाला जायचं नाही असं मी स्वामींना सांगितलेलं होतं. आणि मला सांग वडिलांनी सांगितलं होतं, या चार महिन्यामध्ये जे स्थळ येईल त्या मुलासोबत मी तुझं लग्न करून देणार आहे. आणि मी स्वामींना रात्रंदिवस प्रार्थना करत होती की स्वामी कुठलंही स्थळ येऊ देऊ नका. वडिलांकडे स्थळ यायचं पण ते तिकडं घरापर्यंत येईपर्यंत तिकडून तिकडं जायचं. मग मला विश्वास पटायचा की स्वामी माझ्यासोबत आहे, स्वामींना सर्व काही मान्य आहे, आता सर्व काही व्यवस्थित होईल असंच मला वाटत असायचं. आणि मग मी रोज तारक मंत्राचं तीर्थ अकरा गुरुवार माझे चालू होते. सातवा आठवा गुरुवार असेल, त्या गुरुवारी काय झालं ना की अचानक माझे वड वडील म्हटले की मला जवळ बोलावलं आणि मला पुन्हा एकदा समजून सांगितलं आणि म्हटले, हे बघ, मला तुला असं ठेवायला मलाही काही बरं वाटत नाही, तू डिप्रेशनमध्ये जावं हे मलाही वाटत नाही, पण मी जे काही करतो ते तुझ्या भल्यासाठीच करत आहे असं सांगितलं. आणि मी तुला तीन महिन्याचा कालावधी देतो, या तीन महिन्यात तू घराच्या बाहेर जाऊ शकतेस, पण जर का मला जर काही ऐकू आलं, पुन्हा काही घडलं तर माझ्या एवढं माझ्या तू संबंधच सोडून द्यायचा, असं त्यांनी सांगितलं. आणि मग मी पण त्यांना सांगितलं की नाही, मी तुमच्या म्हणण्याप्रमाणेच वागेल, फक्त मला बाहेर जाण्याची संधी द्या, असं मी म्हटलं. मग मी काय केलं, स्वामींना खूप म्हणजे धन्यवाद दिले की तुमच्यामुळेच हे अशक्य होतं पण शक्य झालं. कारण मी लहानपणापासून माझ्या वडिलांना ओळखते. त्यांनी एकदा निर्णय घेतला तर तो शेवटचा निर्णय असतो, त्यांच्या निर्णयात कोणीच बदल करू शकत नाही. पण स्वामींनी त्यांच्या निर्णयामध्ये बदल केली. आता दर गुरुवारी मी स्वामींच्या मठामध्ये जात असायची, गपचूप कुणाला न सांगता मठात जाणे. त्यानंतर मी क्लासेस लावलेले आहेत आणि क्लासला जाणे, मठात जाणे अशी करते. आणि मला एक दिवस पूर्ण विश्वास आहे की मला जॉब देखील स्वामी कृपेने लवकरच मिळणार आहे. आणि खरंच खूप महाराजांची कृपा ही खूप आगत आहे. मला जेव्हा जेव्हा छोटे छोटे संकट येतात ना, मी जेव्हा जेव्हा स्वामींना हाक मारते ना, तेव्हा कुणाच्या ना कुणाच्या रूपात स्वामी माझी मदत करत असतात. असंच एकदा काय झालं ना की मी कॉलेजला होती. कॉलेजला असताना अचानक पैशाची खूप प्रचंड गरज होती, कारण शेवटचा दिवस होता आणि घरी तर वडिलांकडे एवढे पैसे नव्हते, त्यामुळे मी काही मागितलं नव्हतं. मी खूप म्हणजे स्वामींना विनंत विनवणी केली आणि स्वामी माझ्या मदतीला धावा, आजचा शेवटचा दिवस आहे, काही करून मला हे पैसे भरायचे आहे. त्याच वेळेस माझी जी एक फ्रेंड आहे ना, ती माझ्याकडे आली, म्हणे का गं एवढी टेन्शनमध्ये? तिला सांगितलं, अगं ती म्हणे माझ्याकडे नाही का चुकून जादा पैसे आले आहे म्हणे, तू हे पैसे भर आणि दुस उद्या मला ते पैसे दे म्हणे, असं ती म्हटली. आणि मला कळालं की ही स्वामींची लीला होती, स्वामींनी सर्व काही घडून आणलेलं होतं. आणि मग मी ते पैसे घेतले आणि ते पैसे भरले. तेव्हापासून तर आणखी स्वामीवरचा विश्वास माझा हा दृढ होत गेला. स्वामी भक्तांनो, आत्ता परिस्थिती एवढी पण काही माझी म्हणजे हे नाही, सर्व काही व्यवस्थित झालं असं मी म्हणणार नाही, पण स्वामी कृपेने खूप बंधनात होते, ते बंधन थोडंसं मोकळं झालं आहे. आणि माझ्या वडिलांचा जो विश्वास त्यांनी म्हणा माझ्यावरती पुन्हा एकदा ठेवला, तो विश्वास मी पुन्हा तोडणार नाही. आणि मला स्वामींनी एवढीच बुद्धी द्यावा हीच स्वामींचरणी मी आता प्रार्थना करते. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.